जेव्हा ती त्या घर फोडणाऱ्या माणसाला सामोरी जाते तेव्हा तिला दिसतं की एक माणूस तिच्या समोर उभा आहे. तिला डिस्क्रिप्शन त्याचं आठवत नाही, फक्त तिला एक विविक्षित गोष्ट आठवते की त्यांनी त्याच्या दोन हातामध्ये पांढऱ्या आणि निळ्या रंगाचे बॅटिंग ग्लव्स घातले. ह्या घटनेनंतर दोन दिवसांनी म्हणजे वीस नोव्हेंबरला ह्या पीडितेचे आई वडील पोलिसांकडे पहिल्यांदा तक्रार घेऊन जातात चोरीची आणि घरफोडीची. आणि त्यानंतर तब्बल एक आठवड्यानंतर ही पीडिता स्वतः पोलिसांना जाऊन भेटते, जिथे मी आता तुला जी घटना सांगितली ती घटना ती पोलिसांना सांगते. आता सुरू होते आपली दुसरी गोष्ट, जी ह्याला काहीशी पॅरलल आहे. ही गोष्ट आहे अटलांटा जॉर्जियामध्ये. तिकडे राहणारा सत्तावीस वर्षाचा एक अमेरिकन भारतीय, अमेरिकन इंडियन म्हणतात त्याला, संदीप उर्फ सोनी भराडिया. शेवी ब्रँडची टाहो नावाची एक गाडी त्याच्याकडे असते.
ओके.
ती गाडी त्यांनी त्याच्या एका मित्राला दिलेली असते वापरायला. पण एक खूप लांब काळासाठी त्याचा मित्र त्याला काहीच कळवत नाही ती गाडी कुठे आहे किंवा त्या मित्राचाही कॉन्टॅक्ट होत नाही. म्हणून शेवटी नाईलाजानी बारा नोव्हेंबर दोन हजार एक साली तो तिथल्या अटलांटा जॉर्जियामधल्या लोकल पोलिसांना कॉन्टॅक्ट करतो आणि त्यांना गाडी हरवली असल्याची तक्रार नोंदवतो. काही दिवसांनी त्यांच्या तपासाला यश येतं आणि ती शेवी टाहो मिळते त्याच्याच मित्राच्याकडे, ज्या मित्राचं नाव आहे स्टर्लिंग फ्लिंट. आता या स्टर्लिंग फ्लिंटला शोधत असताना एक अजून इंटरेस्टिंग गोष्ट घडते. त्या स्टर्लिंग फ्लिंटची जी गर्लफ्रेंड असते तिच्या घरी त्यांना विविक्षित सामान सापडतं आणि ते सामान असतं हे निळ्या आणि पांढऱ्या रंगाचे बॅटिंग ग्लव्स, काही फिमेल ज्वेलरी, कम्प्युटर आणि काही कॅश.
ओ.